बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून माध्यमिक विद्यालय रावणगाव पुनर्वसन येथे आनंद मेळ्याचे आयोजन दिनांक 24 जानेवारी 20 शनिवार या दिवशी करण्यात आले. या आनंद मेळ्याचे उद्घाटन उपस्थित पालकांकडून करण्यात आले. या आनंद मेळ्यात अनेक विद्यार्थ्यांनी भाग घेऊन अनेक प्रकारचे स्टॉल लावून आपला सहभाग नोंदवला. या आनंद मेळ्यासाठी अनेक पालक मंडळी सुद्धा उपस्थित राहून मुलांचा आनंद वाढवला. या कार्यक्रम घडवून आणण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर तसेच Shri Sonkamble sir, Shri Ilyas sir, Shri Punjalwad sir, Shri Masiuddin sir, Shri Merajuddin sir, Shri Nevalikar sir याचबरोबर मनोहर मामा व दयानंद मामा यांनी मेहनत घेतली. मुलांना यातून व्यवसायाबद्दलची विविध गोष्टी लक्षात यावे हा उद्देश होता व माध्यमिक विद्यालय रावणगाव पुनर्वसन या ठिकाणच्या शाळेमध्ये खूप सुंदर सर्व गुरुजनांचा नियोजन असल्यामुळे विद्यार्थ्यांना मनातून शिक्षणाचा छंद लावण्यासाठी मुलांना मोबाईल पासून दूर ठेवण्याचा उपक्रम सुद्धा अनेक वेळा माध्यमिक विद्यालय रावणगाव पुनर्वसन या शाळेमध्ये करण्यात आहे. या विद्यालयामध्ये संपूर्ण शिक्षक संवेदनशील प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांना वागणूक देत आहेत व विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण प्राप्त करून देण्यासाठी व विद्यार्थ्यांचे बुद्धिबळ वाढविण्यासाठी गुरुजन हे सदैव सतत प्रयत्न करत असतात. ह्याच गुरुजन शिक्षक यांच्या शिक्षणाखाली विद्वान विद्यार्थी आजपर्यंत माध्यमिक विद्यालय रावणगाव मध्ये मोठ्या प्रमाणात घडले आहेत. मुख्याध्यापक पाटील सर हे नेहमी संपूर्ण विद्यालयाचा रूल्स रेग्युलेशनचा वेळोवेळी पाठपुरा करत असतात. विद्यार्थ्यांना जे लागणारे सोयी सुविधा आहेत ते पूर्तता करतात व देगलूर तालुक्यातील खानापूर, इंदिरा आवास, इब्राहिमपूर, अंतापूर, रावणगाव पुनर्वसन, अल्लापूर, तडखेल गावांचे विद्यालय लगट असणारे संपूर्ण ग्रामीण भागातील विद्यार्थी व पालक विद्यालयाच्या सुंदर नियोजन पाहून दरवर्षी माध्यमिक विद्यालय रावणगाव पुनर्वसन या ठिकाणी ॲडमिशन करण्यासाठी उत्सुकच असतात.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता रावणगाव पुनर्वसन या ठिकाणी माध्यमिक शाळा रावणगाव या ठिकाणी सर्व विद्यार्थी आनंद मेळावा आज या ठिकाणी कार्यक्रम उत्साहामध्ये साजरा करताना आपल्याला दिसून येतो. आज आमच्यासोबत पाटील सर मुख्याध्यापक उपस्थित आहेत. छोटे छोटे चिमुकले विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने व्यवसाय करायचा आणि कशा पद्धतीचं पुढचं त्यांचं भवितव्य राहील शिक्षणाबरोबर, त्याच्यासाठी आज या ठिकाणी पाहू शकता आनंद मेळावा हा उत्साहामध्ये साजरा करताना आपल्याला दिसून येतो. सर, आज ज्या पद्धतीने लहान लेकरांना छोटे छोटे स्टॉल लावून देण्यात आले, त्याच्यामध्ये त्यांना काय अनुभव भेटला?
आज माध्यमिक शाळा इथे आपल्या शालेय उपक्रमामधलाच हा एक भाग आहे. त्यासाठी आजचा हा आनंद मेळावा दिवस हा ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी सर्वच मुलांनी यामध्ये बऱ्याचशा मुलांनी भाग घेतलेला आहे आणि हा शाळेचा एक उपक्रम म्हणून असतो आणि त्यांच्या जीवनामध्ये अन्नपदार्थाचे आणि व्यवसायाचे, कामाचे अनेक गोष्टींमधून त्यांना एक नवीन ज्ञान भेटावं अशा या पद्धतीचं त्याची पार्श्वभूमी असते. या माध्यमातून त्यांना माहिती मिळावं यासाठी हा उपक्रम केला जातो. त्यासाठी आज हा उपक्रम आम्ही ठेवलेला आहे. त्यासाठी बरेचसे विद्यार्थी भाग घेतलेले आहेत, त्याबद्दल विद्यार्थ्याचं पण अभिनंदन. आणि तुम्ही आज इथं आलात, आमच्या विद्यार्थ्याची माहिती घेतली, त्याबद्दल तुमचं पण अभिनंदन.
याच्यामध्ये पालकांचा सुद्धा समावेश दिसून येतो, पालक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत.
हा आलेले आहेत. आम्ही पालकांना पण निमंत्रित केलं होतं काल, त्यामुळे पालक पण इथं बरेच सहभागी झालेत. यापुढे अजून याच्या पुढल्या वर्षी पण आम्ही याच्यापेक्षा चांगला उपक्रम आम्ही राबवू. हे धन्यवाद.
आपण पाहू शकता रावणगाव माध्यमिक ही शाळा अत्यंत महत्त्वपूर्ण शाळा. या ठिकाणी मोठमोठे विद्वान कर्मचारी सुद्धा होऊन गेलेले आहेत आणि आज आपल्यासोबत इलियास सर सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. सर, आज आपले सुद्धा या ठिकाणी चिमुकले मुलं आलेले आहेत आणि आपण या स्टॉलला कशा पद्धतीने पाहतो?
26 जानेवारी 2024 रोजी आनंद मेळावा हा साजरा माध्यमिक विद्यालय रावणगाव पुनर्वसन येथे आयोजित केलेला आहे. मुलांना आपल्या जीवनामध्ये स्वतःच्या पायावर कसं उभा करता येईल यासाठी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी ह्या सहभागामध्ये योग्य प्रकारे आपले दुकानं थाटून सर्व विद्यार्थ्यांना सहकार्य करत आहेत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण या ठिकाणी पाहू शकता पालकांसोबत विद्यार्थ्यांना मनोबळ वाढविण्यासाठी संपूर्ण गुरुजन एकत्रित येऊन या ठिकाणी छोटे छोटे स्टॉल लावून लहान विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने व्यवसायाचा सुद्धा अनुभव राहावा या शिकवणीसाठी आज आपण पाहू शकता आनंद मेळावा रावणगाव माध्यमिक विद्यालय रावणगाव या ठिकाणी घेण्यात आला होता आणि संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी गजबजून गेलेले आहेत. प्रत्येकाचे स्टॉल मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लावण्यात आलेला आहे दिसून येतो. छोटे छोटे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी वेगवेगळे प्रकारचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. आज आपण यहाँ पे आए, आपको कैसा लग रहा है स्टॉल देख के, खरीदी करके? अच्छा लग रहा है. सर, आपलं थोडासा अनुभव आमच्या समोर सांगावे. आज ज्या पद्धतीने लहान विद्यार्थ्यांना आपण स्टॉल लावण्यासाठी मनोबळ वाढवून दिला त्याबद्दल आपल्याला काय वाटतं की त्यांना पुढे चालून कोणत्याही पद्धतीची कठीणाई येऊ नये याचा अनुभव सुद्धा भेटून आहे.
त्यांना जीवनामध्ये भविष्यामध्ये ज्या स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं असेल तर काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. त्यासाठी त्यांना भविष्यामध्ये त्यांनी टिकलं पाहिजे. स्पर्धेमध्ये टिकून मग आपण स्वतःचं उदरनिर्वाह कसा भागवला पाहिजे यासाठी ते चांगला उपक्रम आहे. आणि आम्ही गेल्या वर्षीसारखं याही वर्षी हा उपक्रम चालू केलेला आहे की मुलांना मग त्यांच्या ज्या कलागुणांना वाव देण्यासाठी म्हणून हा उपक्रम चालू झालेला आहे आणि असं करत आहोत आम्ही दरवर्षीप्रमाणे.
आपण पाहू शकता खूप छान आजचा आनंद मेळावा घेण्यात आलो.
या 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 दुकानापाशी या.
आपण पाहू थोडासा या ठिकाणी पाहू शकता लकी ड्रॉची लॉटरी आहे, वडापावचं आहे स्टॉल, चहाचा स्टॉल आहे आणि पाणीपुरीचं स्टॉल आहे. प्रत्येक स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. थोडंसं पाणीपुरी स्टॉलवाल्यांचा अनुभव घेऊया, कशा पद्धतीने
घ्या घ्या घ्या.
सर आजची मीटिंग बद्दल काय बोलणार आहोत आपण आनंद मेळाव्यामध्ये?
मुलांना याच्यामधून स्वावलंबी कसं बनायचं यामधून शिकले.
आज स्टॉल कैसा चल रहा आपका? अच्छा चल रहा है और अनुभव अच्छा मिल रहा है गुरुजी की तरफ से. कितनी कमाई हुई अभी तक?
चारू.
आपण पाहू शकता लहान लहान मुलांनी या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबविले होते.
पाणीपुरी जल्दी फोकस कर, कॅमेरामॅन इधर फोकस.
मुरमुऱ्याचं कसं चाललंय स्टॉल? चांगलं चाललंय. किती झाले आतापर्यंत गिऱ्हाईक?
किती?
आम्ही
100 रुपये जवळ झाले. चांगला अनुभव येऊ राहिले.
10 रुपयाला चार, एक सुक्का.
हा, चांगला आहे. शिक्षण चांगलं आहे का व्यापार चांगला असते?
अबो देगलूरला भाव तर पाच आहेत भाला.
व्यापार चांगला असते, शिक्षण चांगलं राहत नाही. आपण पाहू शकता शिक्षण आणि व्यापार हे दोन्ही महत्वाचे मुद्दे आहेत. शिक्षण पण राहायला पाहिजे आणि त्याच्यासोबत व्यापार पण शिकायला पाहिजे. त्याच्यासाठी अनेक या ठिकाणचे स्टॉल, त्या ठिकाणी सुद्धा स्टॉल लावलेले आहेत.
कॅमेरामॅन जल्दी जाओ, कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
मुलांचा सुद्धा अनुभव जाणून घ्या. कोणाचा स्टॉल? हा,
बोल बोल बोल
कोण कोण आहे बोलणार? बोल बाई बाई, आज कसं वाटते स्टॉल लावून? बोला बोल. आपण या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी पाहत आहोत आणि छान स्टॉल लावण्यात आलेले आहेत रावणगाव माध्यमिक पुनर्वसन शाळेमध्ये.
बोला की पुरे.
कॅमेरामॅन नुमांदे सोबत मी Isaac Patel, NCN news TV Deglur. समोर
द्या पैसे.
केडले विठाई रावसाहेब, माध्यमिक विद्यालय रावणगाव पुनर्वसन. आम्ही येथे आनंद मेळाव्यासाठी आम्ही वडापाव सेंटर लावलेले आहेत.
आणि त्या पैसे द्या की नाही?
मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक यांच्याकडून आम्हाला भरपूर
आजचा तुमचं
खूप कमाई आणि भांडवल
आणि व्यवसायाचा अनुभव पण मिळत आहे.
हो.
शिक्षणासोबत सोबत अनुभव पण पाहिजे. व्यवसायाचं पुढं चालून गृहिणी कशा पद्धतीने चालवायचा
असं छान चालवायचं.
आपण पाहू शकता. या ठिकाणी एक विद्यार्थी होती, त्याने खूप चांगल्या पद्धतीने आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. शाळेमध्ये शिक्षणासोबत व्यवसाय कशा पद्धतीने करायला पाहिजे ते सुद्धा शिक्षण घ्यायला पाहिजे. आणि आज आपण पाहू शकता आनंद मेळाव्याच्या माध्यमातून रावणगाव पुनर्वसन माध्यमिक शाळेमध्ये आनंद मेळावा ह्या वडापावचा स्टॉल लावलेत आणि ह्या वडापावच्या स्टॉलमध्ये फार भरपूर कमाई झाली असं ते या ठिकाणी सांगत आहेत. आणि वडापाव कशा पद्धतीने तयार करण्यात आलं, त्याला किती मेहनत लागते आणि पुढे चालून शिक्षण संपल्यानंतर जर कदाचित नोकरी जर लागत नसेल, सरकारी गव्हर्नमेंटवर जर ते जात नसेल, तर व्यवसाय कशा पद्धतीने करून आपली गृहिणी चालवावं, आपला कुटुंब व्यवसाय चालवावं, त्याच्यासाठी हे एक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अनुभव देणं फार गरजेचं होतं आणि तेच अनुभव आज आपल्याला या विद्यार्थ्यांकडून सुद्धा घेण्यात आलेला आणि विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने एवढा खर्च करून एवढ्या चांगल्या पद्धतीनं एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी एक स्टॉल लावला होता आणि स्टॉलचं भरपूर कमाई सुद्धा झाली असं ते या ठिकाणी सांगत आहे. आनंद मेळावा प्रत्येक शाळेमध्ये घेण्यात येतो आणि तशाच पद्धतीने आज दुसऱ्यांदा दुसऱ्या वर्षी सुद्धा माध्यमिक शाळा रावणगाव या ठिकाणी पुनर्वसन सुद्धा घेण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन लुमान सोबत मी Isaac Patel, NCN news TV, Deglur.